Hello friends, I just now performed uh, having some steps uh, on a famous uh, Marathi number belonging to film Jayat Re Jayat. The title is uh, Thakarwadi Thakarwadi hmm? डोंगर काठाडी ठाकरवाडी hmm? ठाकरवाडीला झोपड्याचारी. So since I was dancing, I couldn't focus more upon uh, singing, yes, simultaneously. So now this is an exercise only exclusively for singing. Yeah. So let me start. डोंगर काठाडी ठाकरवाडी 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 ठाकरवाडीला झोपड्याचारी ठाकरवाडी ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी ठाकरवाडीला झोपड्याचारी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या मन भारी हो मन भारी हो मन भारी, गर्दीत धावऱ्या हुल्लड होरी हुल्लड होरी हुल्लड होरी. डोंगर काठाडी ठाकरवाडी ठाकरवाडीला झोपड्याचारी ठाकरवाडी ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी ठाकरवाडीला झोपड्याचारी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. डोंगर पारी जुनी पथारी ठाकरवाडीच्या ढोलतीवरी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. डोंगर पारी जुनी पथारी ठाकरवाडीच्या ढोलतीवरी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी ठाकरवाडीला झोपड्याचारी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. So the first uh, stanza is over. Hmm? It has gone for about two minutes and thirty seconds. So time to end. Thank you, friends.